प्रभू येशू ख्रिस्ताची स्तुती असो. कशा आहात आपण सर्वजण? माझी खात्री आहे, मला गॅरंटी आहे की आपण सर्वजण अगदी व्यवस्थित आहात, आशीर्वादित आहात. तुम्ही बरे असावं अशी माझी अजिबात इच्छा नाही, तुम्ही आशीर्वादित असावे अशी माझी इच्छा आहे. आणि म्हणून तुम्ही आशीर्वादित असाल अशी अपेक्षा करतो, कारण तुम्ही प्रार्थना करत आहात, देवामध्ये आहात, प्रभूमध्ये आहात आणि म्हणून परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करत आहे. यावेळेस morning devotion with Pastor Sudhir Bhosale या सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मी पास्टर सुधीर भोसले. आपलं आज जे मननाचं वचन आहे ते उत्पत्तीच्या पुस्तकामधून आहे, 3 अध्याय 15 वचन. आणि हे वचन अभिवचनाचं वचन म्हणून ओळखलं जातं. देवापासून मानवाला, पतित मानवाला मिळालेलं एक महत्वाचं अभिवचन, ज्याद्वारे त्यांना पुढं जगण्यासाठी, पापानंतर सुद्धा पुढं जगण्यासाठी सहकार्य मिळालं, आशा प्राप्त झाली, असं हे वचन जे आम्हाला असं म्हणतं उत्पत्ती 3:15, आणि तू व स्त्री, तुझी संतती व तिची संतती यांच्यामध्ये मी परस्पर वैर स्थापीन, ती तुझे डोके फोडील व तू तिची टाच फोडशील. प्रियजनांनो, आपणा सर्वांना माहित आहे की आदाम आणि हवीची ज्यावेळेस निर्मिती केली आणि त्यावेळेस आदामाला सर्व पृथ्वीतलावर जे काही परमेश्वरानं निर्माण केलं होतं 6 दिवसामध्ये त्या सर्वावरती अधिकार, त्या सर्वावरचा राजा किंवा त्या सर्वावरचा अधिकार त्याला देण्यात आलेला होता. आणि त्या आदामासहित यावेळेस त्याला हे सर्व गोष्टी मिळाल्या होत्या, त्या आदामासहित इतर सर्व ज्याच्यावर त्याचा अधिकार होता ते सर्व देखील अत्यंत खुश होते, आनंदी होते. आणि त्यांनी देवाची आज्ञा स्वीकारून आदामाचं प्रभुत्व, वर्चस्व, आपल्यावरचा अधिकार स्वीकारलेला होता. आणि मग त्या ठिकाणी आम्ही पाहतो की अचानक आदामाच्या हातून पाप घडलेला आहे, हवेच्या हातून पाप घडलेला आहे. या जोडप्यांना पापाला, ते मोहाला बळी पडलेले आहेत आणि सैतानानं त्यांना फसवलेलं आहे. अत्यंत गंभीर अशी बाब त्यांच्या जीवनामध्ये घडलेली आहे. आणि ज्या वेळेस हे सर्व जे सौंदर्य आहे त्या सौंदर्यामध्ये असताना सुद्धा त्यांनी देवाची आठवण करण्याच्या ऐवजी सैतानाच्या मोहजालाला बळी पडलेले आहेत. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही पाहतो की त्याच्यानंतर बायबल सांगतं की आदामाचा चेहरा उतरला म्हणलेला आहे. जे त्याच्यावरती तेज होतं ते उतरलेलं आहे, त्याच्यावरती जे सौंदर्य होतं ते नष्ट झालेलं आहे, कमी झालेलं आहे. आणि मग एवढंच न होता आम्ही पाहतो की आदामानं चारी बाजूला नजर फिरवली, तो आपल्या चौबाजूला ज्या सुंदर झाडं, फुलं आणि आनंदानं भरलेल्या सर्व वातावरण त्यानं पाहिलेलं होतं. प्रदूषण अत्यंत जे वातावरण जे आहे, हवा म्हणजे एअर जी आहे ती अत्यंत जी सुंदर होती ती आता प्रदूषणमय झालेली होती. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की या दोघांनी, आदाम आणि हवेने ज्यावेळेस पाहिलं तर त्या पापाचं चिन्ह निसर्गामध्ये, झाडाझुडपांच्या मध्ये, प्रत्येक सजीवामध्ये त्याला पाहावयास मिळालं. आणि कारण त्यानंतर त्याचाच चेहरा उतरलेला नव्हता आदामाचा, तर फुलं सुद्धा कोमजलेली होती, जी आजपर्यंत कधीही कोमजली नव्हती. ते याच्या पापानंतर, या दोघांच्या पापानंतर पानं गळू लागलेली होती, पानं किडू लागलेली होती. त्यांना जी त्यांचं सौंदर्य होतं ते सुद्धा निसर्गानं सुद्धा ते सौंदर्य गमावलेलं <coughs> या दोघांनी पाहिलेलं होतं. आणि आम्ही पाहतो की प्रत्येक जीव हा मरणारच आहे. कठोर परिस्थिती जी वस्तुस्थिती आहे ती त्याला स्पष्टपणे दिसत होती आदाम आणि हवेला. आणि मग आम्ही पाहतो की एवढंच केवळ नाही, तर जी हवा घेऊन, जी वायू घेऊन तो जगत होता, त्या वायूवर, ज्या वायूवर तो अवलंबून होता, तो वायू किंवा ती हवा देखील मृत्यूचे बीज बनलेली होती. त्याच्यामध्ये प्रदूषण आलेलं होतं. इतका मोठा परिणाम आदाम आणि हवेनं ज्यावेळेस पापाला सामोरे गेले, त्याचा परिणाम फक्त त्यांच्यावरती झाला नाही, तर एलेन व्हाईट असं म्हणतात की त्या संगती ज्या निर्मिती होती त्यावरती सुद्धा परिणाम झाला. कारण त्याच राईट फ्रॉम that time वारं प्रदूषित झालेलं आहे, वायू प्रदूषित झालेला आहे, पानं हिरवीगार होती ती गळू लागलेली आहेत, फुलं जी सुंदर सुगंध देणार होती ती गळू लागलेली आहेत. कारण त्याच्यावरती सुद्धा पापाचा परिणाम त्या ठिकाणी झालेला होता. आम्ही पाहिलं की जो या ठिकाणी निर्माण केलेली प्रत्येक पृथ्वीवरची वस्तू, प्राणी यांच्यावरती आदाम राजा म्हणून उभा होता प्रियजनांनो आतापर्यंत. आणि मग आम्ही पाहतो की तो जोपर्यंत देवाला एकनिष्ठ होता तोपर्यंत निसर्गानं सुद्धा त्याचं जे प्रभुत्व आहे, त्याचं जे राज्यपद आहे, त्याचं राज्य मान्य केलेलं होतं. परंतु ज्यावेळेस प्रियजनांनो आदामाने आज्ञा भंग केलेला आहे, तेव्हा ते राज्य जे प्रभुत्व आहे निसर्गावरचं ते आदामाला गमवावं लागलेलं आहे. त्याने जेव्हा बंडखोरी केलेली आहे, त्याने ज्यावेळेस बंडखोरीला आपल्या मनामध्ये प्रवेश दिलेला आहे, देवाच्या विरोधाची बंडखोरी ज्यावेळेस त्याने केलेली आहे, ती पूर्णपणे फक्त त्याच्यावरच परिणाम करून गेलेली नाही, तर देवाच्या प्रत्येक निर्मितीवरती आणि प्रत्येक श्वासावरती आणि सर्वांना वाईटाचा त्या ठिकाणी दुःखद अनुभव आदामाच्या पापानंतर आलेला आपल्याला पाहायला मिळतो. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की प्रियजनांनो, या पापामुळे आता आदाम मरणार होता. या पापामुळे त्यानं आपल्या चहूबाजून ज्यावेळेस बघितलं, योबानं ज्यावेळेस चहूबाजून बघितलं तर त्याला त्याचा सर्व नाश दिसलेला होता. त्याची मुलं मेलेली होती, त्याची संपत्ती गेलेली होती, त्याचे जनावर गेलेले होते. त्यावेळेस त्याची अत्यंत वाईट अशी परिस्थिती झालेली होती. आदामाची सुद्धा सेम परिस्थिती झाली, कारण त्यानं सर्व काही गमावलेलं होतं. त्याचं सुंदर सौंदर्य पृथ्वीवरचं त्यानं गमावलेलं होतं, त्याचं स्वतःचं सौंदर्य त्यानं गमावलेलं होतं, त्याची स्वतःची पवित्रता जी आहे त्यानं गमावलेली होती. आणि आता तो पूर्णपणे निराश झालेला होता. पूर्णपणे त्यानं आता समजून घेतलेलं होतं की आता मी जो पूर्णपणे मनुष्य देवाच्या स्वरूपाचा होतो, आता माझ्यामध्ये पाप आलेला आहे आणि आता मला मरावं लागणार आहे. जे जे निसर्ग होता, तो जो निसर्ग आहे तो निसर्ग त्याला साक्ष देत होता की आता जसं आम्ही गळून पडत आहोत तसं तुला सुद्धा मरावं लागणार आहे. परंतु प्रियजनांनो, परमेश्वर त्या ठिकाणी पुन्हा एकदा उपस्थित झालेला आहे. उत्पत्ती 3:15ची वेळ आलेली आहे. सैतानाला त्याच्या केलेल्या गुन्ह्याबद्दल समोर आणण्यात आलेला आहे. आदाम आणि हवेला त्यांच्या समोर उभं केलेलं आहे. आणि ज्या गोष्टी, जे वचन, जे अभिवचन परमेश्वर सैताना संगती बोलला, त्यामध्ये आदामाला पुन्हा एकदा आशा प्राप्त झालेली होती. आणि ते वचन होतं, आणि तू व स्त्री, तुझी संतती व तिची संतती यांच्यामध्ये मी परस्पर परस्पर वैर स्थापीन. आणि पुढचं वाक्य खूप महत्वाचं आहे, ती तुझे डोके फोडेल, म्हणजे पूर्णपणे मारून टाकेल. ज्यावेळेस एखाद्याचं डोकं पूर्णपणे फुटतं त्यावेळेस तो पूर्णपणे मरून जातो. परंतु पुढचं वाक्य आहे, व तू तिची पाठ व टाच फोडशील, म्हणजे हवेच्या संततीची टाच फोडशील म्हणजे फक्त जखमी करशील, पूर्णपणे मारून टाकू शकणार नाही. जसं आता या पापाद्वारे आदामाला आणि हवेला त्यानं जखमी केलं होतं, परंतु या वचनाद्वारे त्यांना पुन्हा एकदा आशा प्राप्त झालेली होती. ते ज्या दुःखाचे भागीदार झालेले होते, त्यांनी जे काटे आणि काटेरी झुडपे, परिश्रम आणि दुःख याचे ते जे भागीदार झालेले होते, त्यांचे आता परत पुन्हा एकदा मातीला जाऊन मिळणार होते. कारण की आदाम आणि हवा आता पुन्हा एकदा कष्ट करणार होते. पुन्हा त्यांना आरामात बसून जेवण मिळणार नव्हतं किंवा फळं मिळणार नव्हते. आता त्यांना जेवण्यासाठी आणि जगण्यासाठी कष्ट करावं लागणार होतं. आणि जरी हे परिश्रम, हे दुःखाचं गोष्ट, काटेरी झाडं झुडपं जरी त्यांच्या जीवनामध्ये आलेले होते, जरी ते मातीमध्ये मरून पुन्हा मातीला मिळणार होते, परंतु देवाचे हे शब्द त्यांना आशा देणार होते की हे देवाचं अभिवचन आशा देणार होतं की सैतानाला हे मारून टाकतील, त्याचं डोकं फोडतील, परंतु सैतान त्यांची फक्त टाच फोडेल, त्यांना मारू शकणार नाही. प्रियजनांनो, म्हणूनच सैतानानं येशू ख्रिस्ताला क्रूसखांबावरती फक्त जखमी केलेला आहे, परंतु सैतानावरती येशू ख्रिस्ताना क्रूसखांबावरती पूर्णपणे त्याचं डोकं फोडून विजय मिळवलेला आहे. या वेळेचं, या प्रसंगाचं हे अभिवचन होतं. आणि म्हणून प्रियजनांनो, आदामाला यानंतर त्या जीवनाची, त्याला पुन्हा एकदा जगण्याची, पुन्हा एकदा परमेश्वर आपल्यावर प्रीती करणार आहे, पुन्हा एकदा मी मरणार नाही तर देवामध्ये, देवाच्या कृपेनं जिवंत राहणार आहे याची जाणीव त्याला झालेली आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही आमच्या आसपासच्या निसर्गामध्ये सुद्धा पाहतो की पाने उमलतात, कोमेजतात, पडतात आणि पुन्हा फुलतात, पुन्हा हिरवीगार होतात. फुले उमलतात, कोमजतात, खाली गळून पडतात, परंतु पुन्हा एकदा त्याला फूल त्या झाडाला येतं. प्रियजनानो, हे निसर्ग, ह्या निसर्गाचा जो जीवनचक्र आहे ते आपल्याला मनुष्याला एक सांगून जातं की जरी तुम्ही मरणार असाल तरी तुम्हाला पुन्हा एकदा स्वर्गीय राज्याची, सार्वकालिक जीवनाची आशा आहे. प्रियजनानो, ती आशा आपल्याला प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आहे. ती आशा आपल्याला परमेश्वराचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याच्यामध्ये आहे. निसर्ग जो आम्हाला रोज शिकवत आहे ते बायबलमध्ये सुद्धा देण्यात आलेलं आहे. आम्हाला धार्मिकता आणि सत्याच्या पवित्रतेमध्ये नव्याने निर्माण केले जाऊ शकते. पुन्हा एकदा आम्हाला मरणाच्या अनुभवातून बाहेर येता येऊ शकतं. पुन्हा एक बार एक वेळेस आम्हाला परमेश्वराच्या कृपेने, त्याच्या पवित्र पुत्राच्या बलिदानाने पुन्हा एक वेळेस आपल्याला नवजीवन प्राप्त होऊ शकतं. आणि म्हणून माझ्या प्रियजनानो, परमेश्वराच्या वचनामध्ये लिहिलेले आहे की प्रभू येशू ख्रिस्तावरती, देवाचा जो पुत्र प्रभू येशू ख्रिस्त, त्याच्यावरती विश्वास ठेवा. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होणार नाही, त्याला पूर्ण मरणाचा अनुभव येणार नाही, तर तो पुन्हा एकदा सार्वकालिक जीवनामध्ये त्याच्या कृपेने पापावरती मात करून पुन्हा एकदा विजयी होईल आणि सार्वकालिक जीवन जगेल. प्रियजनानो, मिसेस एलेन व्हाईट एज्युकेशन 26-27 पान नंबरवरती असं म्हणतात, जोपर्यंत वाईट विस्तारत आहे किंवा वाईट जोपर्यंत पसरत आहे तोपर्यंत आपल्या पित्याचा म्हणजे देवाचा आवाज आपल्याला ऐकला जातो, त्याचा आवाज आपल्याला येतो. त्याच्या मुलांना त्याच्या परिणामामध्ये पापाचे स्वरूप पाहण्याची आज्ञा दिली जाते. पापाचे स्वरूप जे आहे किती भयानकता आहे, पापामुळे किती मरणाला सामोरे जावं लागतं, पापामुळे किती मनुष्याचं नुकसान आहे, हे पाहण्यासाठी पाप परमेश्वर आपल्या समोर ठेवतो म्हणण्यात आलेलं आहे. त्यांना वाईट सोडण्याची चेतावणी दिली जाते. म्हणजे मनुष्याला हे सर्व पाहून, वाईट पाहून मनुष्याला वाईट सोडण्याची देवाकडून चेतावणी दिली जाते आणि त्यांना चांगले स्वीकारण्यास आमंत्रण केले जाते. आणि ते चांगले म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त, ते सत्य म्हणजे परमेश्वर. आणि म्हणून प्रियजनानो, जरी आदाम खूप मोठ्या प्रमाणात पापात पडला होता आणि आता तो मरणार होता, तोपर्यंत त्याला आशा देण्यात आली उत्पत्ती 3:15 मध्ये. आणि हे अभिवचन आपल्या सर्वांना आहे. आम्हाला सर्वांना निसर्ग सुद्धा दाखवत आहे की जरी निसर्ग रोज मरतो, कोमेजतो, पण पुन्हा एकदा फुलतो. त्याप्रमाणे आम्ही जर पापामध्ये आज मेलो असेल, आज पापामुळे आम्ही देवापासून दूर गेलो असेल, परत एकदा तुम्हाला मला चान्स आहे देवाकडे पुन्हा वळण्याचा आणि सार्वकालिकतेमध्ये भाग घेण्याचा. धन्यवाद. Thank you so much. May God bless you all. May God bless you all.